सोलापुरात Mohol तालुक्यातल्या 60 वर्षीय आजोबांनी शेतातला वेगळा यशस्वी प्रयोग केलाय. त्यांनी आपल्या शेतात नारळाची बाग फुलवली आहे आणि त्यातून लाखांची कमाई केली आहे.
नारळ म्हटलं की आपणास कोकणची आठवण येते, परंतु सोलापूर जिल्ह्यातील Mohol तालुक्यातील कुरुल या गावात 60 वर्षीय आजोबांनी नारळ बाग फुलवली आहे. ही कमया कुरुल गावातील विष्णू तुकाराम ननावरे यांनी साधली आहे. नारळाच्या या बुटक्या जातीने सर्वांचे लक्ष वेधले आहे. या संदर्भात अधिक माहिती आजोबा विष्णू ननावरे यांनी दिली. शेतकरी विष्णू तुकाराम ननावरे नारळाच्या या बुटक्या जातीच्या शेती करणाऱ्या शेतकऱ्याचे नाव आहे. विष्णू ननवरे यांचे शिक्षण 1969ला 11वीपर्यंत झाले आहे. सोलापुरातील विष्णू ननवरे या आजोबांनी तज्ज्ञांच्या मदतीने 40 डिग्री सेल्सिअस तापमानात ही नारळाची बाग एका एकरात फुलवली. एका एकरात नारळाच्या झाडांचे रोप 15 बाय 15वर लागवड केली. एका एकरात 145 नारळ रोपांची लागवड त्यांनी केली. एका नारळाच्या झाडापासून विष्णू ननवरे यांना 100पेक्षा अधिक नारळ मिळत आहेत. ही नारळाची बाग तयार करण्यासाठी ननवरे यांना 70 ते 75 हजार रुपयांपर्यंत खर्च आला आहे. तसेच विष्णू ननवरे यांनी या नारळाच्या बागेत 2 वेळा कांदा आणि मेथीच्या भाजीचे आंतरपीक घेऊन 2 वर्षात 2 लाखांचे उत्पन्न देखील मिळवले आहे. 30 रुपये दराप्रमाणे एका झाडापासून जवळपास 5 ते 6 हजारांचा फायदा होतो, तर 100 झाडे वर्षाकाठी 50 ते 60 हजारांचे उत्पन्न देतात. 145 झाडे एकरी 4 ते 5 लाखांचे उत्पादन देतात. हे नारळ तुम्ही अगदी हाताने देखील तोडू शकता. या झाडाला भरपूर नारळ येतात आणि झाडांची उंची अगदी कमी असल्याने तोडणीला अडचण येत नाही. नारळ हे शरीरासाठी अमृत असल्याने त्याची हातोहात विक्री देखील होते. विष्णू ननवरे यांच्या नारळाच्या बागेचा पंचक्रोशीतच नव्हे तर सोलापूर जिल्ह्यामधून कौतुक होत आहे.
माझे नाव विष्णू तुकाराम ननवरे माळी, राहणार कुरुल, तालुका Mohol, जिल्हा solapur. माझी 3 एकर जमीन असताना मी 1 एकर नारळाच्या बागासाठी निवडलेली आहे आणि नारळाची बाग लावताना 15 बाय 15 लावलेली आहे. नारळाची शेती म्हणजे उन्हाळ्यात पाणी वातावरण छान असल्यामुळे मी ही बाग निवडलेली आहे आणि माझा 1 एकरामध्ये 125 झाडे असून 75,000 रुपये खर्च झाला आणि आंतरपीक म्हणून दरवर्षी 1-1 लाख रुपये उत्पन्नही झाले. आणि सध्या आता एका <clears throat> नर्सरीवाल्याने 300 नारळाचं आवरेज सांगितलं असताना सुद्धा 100 नारळ लागले तर बी बस आहे. जागेवर 20 रुपये ठोक व्यापारी घेऊन जातात, किरकोळ 30 रुपये नेतात. शेतकऱ्यासाठी ज्या शेतकऱ्याला निचरा होणारी जमीन काळी असेल तर उन्हाळ्यात पाणी असेल तर नारळाची बाग लावणं आवश्यक आहे. खताचं म्हणजे खत 1840, 1919, गावखत, कोंबडी खत, सुपर पोटॅश ही खते घालणे, 3 महिन्याला एकदा घालणे. काय सुद्धा नाही, स्प्रे वगैरे काय नाही, फक्त घड निघाल्यानंतर क्लोरो 50% फवारायचं.